अंड्यापासून आज आपण नवीन रेसिपी पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे तीन अंडी घेतलेली आहेत आणि सोबतच आपल्याला लागणार आहे दोन कच्चे बटाटे आणि दोन कांदे. तर मीडियम स्वरूपाचे बटाटे आणि कांदे मी इथे घेतलेले आहेत. तर ही जी रेसिपी आज आपण करणार आहोत तर ती फारच टेस्टी अशी रेसिपी आहे. कमीत कमी घरगुती साहित्यामध्ये तयार होणारी रेसिपी आणि झटपट तयार होणारी रेसिपी अशी कोणाला बरं आवडत नाही, तर सर्वांनाच आवडते. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपण जे कांदे घेतले होते ते ते इथे मी चिरून घेणार आहे. तर चिरत असताना इथे मी उभे कांदे चिरून घेतेय. तुम्हाला हवं तर तुम्ही बारीक कांदेही चिरून घेऊ शकता. तर इथे पाहू शकता या पद्धतीने मी कांदे असे उभे चिरून घेणार आहे, म्हणजे ते दिसायला छान दिसतात, त्यामुळे इथे मी उभे चिरून घेतलेत. सोबतच आपल्याला लागणार आहेत मिरच्या. तर इथे मिरच्यांमध्ये मी दोनच मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरच्या घेतल्या तरी काही हरकत नाहीये. आता हे आपण साईडला ठेवून देऊया. सोबतच आपण जे बटाटे घेतले होते त्याची देखील आपल्याला साल काढून घ्यायची आहे आणि बटाटे देखील आपण उभेच पातळ असे चिरून घेणार आहोत. तर ज्या पद्धतीने कांदे चिरले त्याच पद्धतीने आपल्याला बटाटे देखील चिरून घ्यायचे आहेत. तर हे बटाटे देखील आपले सगळे चिरून घेतलेत. आता हे काळे पडू नये म्हणून आपल्याला हे पाण्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तर पाण्यामध्ये घालून झाले की दोन ते तीन पाण्याने हे आपल्याला स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. तर बटाटे हे धुवून घेतलेत, आता आपण साईडला ठेवून देऊया आणि पुढची तयारी करून घेऊया. तर गॅसवर मी पॅन गरम करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये साधारण दोन चमचे इतकं आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. तेल आता छान असं गरम करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण जे कांदे चिरून घेतले होते ते घालून घ्यायचे आणि सोबतच मिरच्या ज्या घेतल्या होत्या त्या देखील ॲड करून घ्यायच्या आहेत. तर सगळे कांदे यामध्ये मी घालून घेते आणि सोबतच आपण जे बटाटा स्वच्छ धुवून घेतला होता तो देखील यामध्ये घालून घ्यायचा आहे. कांदा आणि बटाटा आपण एकत्रच घालत आहोत, कारण आपण एकदम हे दोन्ही शिजवणार आहोत. तर पटकन शिजण्यासाठी यामध्ये मी थोडंसं मीठ घालून घेतलंय आणि छान मिक्स करून हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. सेपरेट शिजवायची काहीच गरज नाहीये. तेलामध्ये कांदा आणि बटाटा एकत्रच परतला जातो. आता झाकण लावून आपल्याला हे मीडियम गॅसवर ठेवून द्यायचं आहे. कांदा आणि बटाटा शिजतोय तोपर्यंत इथे आपण एक भांडं घेतलंय, त्यामध्ये आपण जी अंडी घेतली होती ती फोडून घ्यायची आहेत. इथे मी साधारण तीन अंडी घेतलेली आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त केली तरी काही हरकत नाहीये, पण कमीत कमी एवढ्या मिश्रणासाठी तीन अंडी तरी घ्यावीच लागतात, म्हणजे आपला नाश्ता परफेक्ट बनतो. आता यामध्ये मी काळी मिरी पूड घालून घेणार आहे, आवडीनुसार घालून घ्यायची. पाव चमचा हळद घालून घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर मीठ घालत असताना बेतानेच घालायचं. आपण बटाट्यामध्ये देखील मीठ घातलेलं आहे आणि अंडीमध्ये देखील मीठ घातलेलं आहे, त्या त्यामुळे मिठाचा अंदाज घेऊनच मीठ घालायचे. आणि ही अंडी आता छान अशी फेटून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता छान अंडी फेटून झाल्यात. आता हे आपण साईडला ठेवून देऊया.
इथे अधूनमधून मी चेक करत होते, बटाटे देखील बऱ्यापैकी सॉफ्ट झालेले आहेत. तर कांदे आणि बटाटे आपण पातळ चिरले होते, त्यामुळे एकदम ते परतले जातात तेलामध्ये. तर इथे बटाटे बऱ्यापैकी शिजलेले आहेत. तुम्ही एकदा चेक करून घ्यायचे, बटाटा जर परफेक्ट असा शिजलेला असेल तरच पुढची प्रोसेस करायची, नाहीतर एक दोन तीन मिनटं आणखीन या बटाट्यांना शिजवून घ्यायचे. तर इथे बटाटे परफेक्ट असे शिजलेले आहेत, त्यामुळे इथे मी तिखट घालून घेते. तिखट देखील तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालून घ्यायचे किंवा स्किप केलं तरी काही हरकत नाही आहे. आता दोन मिनटं छान हे परतवून घ्यायचं आहे आणि गॅस आपल्याला आता बंद करून घ्यायचा आहे. तर इथे मी गॅस बंद केला आहे आणि इथे आपलं जे अंड्याचं मिश्रण आहे ते देखील परफेक्ट असं मिक्स करून झालं आहे. पुन्हा एकदा मी छान असं मिक्स करून घेतलं आहे आणि आपण जी बटाट्याचं मिश्रण तयार केलं होतं ते या अंड्याच्या मिश्रणामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर सगळं मिश्रण यामध्ये मी घालून घेतलं आहे. एवढ्या अंड्यासाठी परफेक्ट बटाट्याचं मिश्रण आहे. आवडीनुसार कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता परफेक्ट असं मिश्रण मिक्स करून झालेलं आहे. आता काय करायचं आहे, पुन्हा मी तोच पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आणखी थोडंसं तेल घालून घेणार आहे. गरज वाटली तरच तेल ॲड करायचं. तेल थोडंसं गरम करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण जे अंड्याचं मिश्रण तयार केलं होतं ते पुन्हा एकदा छान असं मिक्स करायचं आहे आणि या पॅनमध्ये आपल्याला या पद्धतीने घालून घ्यायचं आहे. तर सगळं मिश्रण एका वेळेस मी घालून घेतलं आहे आणि एकसारखं याला पसरवून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम करायची. गरज वाटली तर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि दोन तीन मिनटं एक साईड होऊन द्यायची आहे. तर आता आपण त्याला टर्न करून घेऊया. तर टर्न करण्यासाठी इथे मी त्याच झाकणामध्ये टर्न करून घेतले, म्हणजे सोपं जातं आपल्याला, कारण कारण आपण जर चमच्याने केलं असतं तर तो तुटला असता, त्यामुळे आपण त्याच प्लेटमध्ये त्याला टर्न करून घेतलं आहे आणि पुन्हा पॅनमध्ये घालून घ्यायचं आहे आणि हलकासा प्रेस करून आपल्याला हा दुसऱ्या बाजूने देखील छान असा शेकून घ्यायचा आहे. तर तर इथे दोन ते तीन मिनटं पुरेसे आहेत दुसरी बाजू देखील शेकण्यासाठी. तर परफेक्ट असा इथे आपला नाश्ता तयार झालेला आहे. तर आता हा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि गरमागरम सर्व करून घ्यायचा आहे. तर तर नेहमी एकाच पद्धतीने ऑमलेट खाऊन जर तुम्हाला कंटाळा आलेला असेल तर एकदा ही नवीन रेसिपी बटाटा ऑमलेट ट्राय करा. नेहमी त्याच पद्धतीने अंड्याची रेसिपी करण्यापेक्षा कधीतरी वेगळा असा अंडा ऑमलेट ट्राय करायला काहीच हरकत नाही आहे. तर आज जो हा मी अंडा ऑमलेट तयार केलेला आहे हा तुम्ही चटणी किंवा सॉस कशासोबतही खाल्ला तरी खूपच टेस्टी लागणार आहे. आता मी तुम्हाला हा बटाटा ऑमलेट कट करून दाखवते. खूपच भन्नाट आणि टेस्टी अशी रेसिपी झालेली आहे. तर इथपर्यंत जर तुम्ही माझा व्हिडिओ पाहिलाच असेल आणि माझा व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.